चल शिवा, जाऊ दे पुढे. सौरभ सोलकर वाडा वेसराडवाला अप्रतिम पद्धतीने जोडी हाकण्याचं, प्रत्येक स्वप्न पूर्ण करण्याचं काम. शिवानी वादळ खुसमुसत होती, घुरमुसत होती, पण कशी आली जोडी बघा. नंबर वन पडला, पण तरी सुद्धा जबरदस्त. वा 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 सौरभ, कमाल. चला बंटी, बंटी आणि सुंदर. आपण पाहतोय घोडावलीतला आकाश विजय. काय स्पीड आहे मित्रांनो. कसा सुंदर पळतोय. बंटीच्या जोडीला या ठिकाणी घरचा साज पळतोय. नादच करायचा नाही, अप्रतिम. चला जाऊ दे सौरभ, गावाची जोडी आहे, ऐकणार नाही. काय जबरदस्त जाते बघा. खेड तालुक्यातली एकमात्र जोडी मधून आली. जबरदस्त जोडी पळतीये. चेंडू म्हटल्यानंतर चंदरच्या बाजूने काय चेंडू उचलून घेतोय. वाव, जबरदस्त चालतोय. चल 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 सौरभ. त्या ठिकाणी पहिला पडला होता, त्याच ठिकाणी पडला. असू दे, बघूया वेळ. बकासूर काय जोडी चाललंय बघा. हाच रामू हिंद केसरी आगवेचा सुपुत्र. काय बकासूर धावतोय बघा रामू दादाचा. या ठिकाणी कौशल्य मित्रांनो, येऊ दे बकासूर. आला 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 पालवणकरांचा साथ. संग्राम बकासूर कसा पळतोय बघा. वा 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 वा, सुंदर जोडी पळतीये. हो मामानु, तुम्ही बसा. जाऊ द्या पुढं, जाऊ द्या पुढे. जबरदस्त जोडी आहे. आपण पाहतो या ठिकाणी ओमलकरांचा राजा आणि सोन्या पळतोय. कडाकडानं पळतोय, गोटा गोटानं पळतोय. बघूया काय करतोय. म्हणून म्हटलं तर इथं स्टेजवर आधीच आपल्याला ऐकायला मिळालं. अशा प्रकारची मजा येत नाही. सगळे बैल एकदम फिरले की
अरे मोठ्यान मार.
नौका नांगरी आहे. हे बाहेरून कोणी बैलाला हात लावायचा नाही, विनंती आहे क्रीडा रसिकांना. या ठिकाणी रसिक प्रेक्षकांना विनंती करतो, कोणा जरा टाळ्या वाजवूया या बैलासाठी. रुपयांना चल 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 चल. हा हा हा, सगळ्यांची मनं जिंकली मित्रांनो. बघूया वेळ. हा कटप्पा कसा निघाला बघा. ओंकार काणेकर कोटमाळ्याचा सुपुत्र काय जोडी पळवतोय बघा. अप्रतिम जोडी. आता घे कटप्प्याला आतमध्ये. आला आला आला, भरधाव धावणारा कटप्पा आपण पाहतो मित्रांनो. अप्रतिम जोडी ओंकार घाणेकर या ठिकाणी पळवण्याचं काम करतोय. बघूया वेळ किती घेतो. अतिशय सुंदर. शंकर शंकर आणि पिस्तूल पळतोय. कसा पळतोय बघा. होळी सारखा बैल आहे. तयारी बघा अप्रतिम. चल घे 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 घे, पळताना आत घे. आला बघा शंकर आणि पिस्तूल. जबरदस्त पळताना आपण पाहतोय. कैलासवासी सीताराम पाटवकर यांच्या नावानं पळणारा हा साज अप्रतिम पळतोय. राजू दादा जाऊ दे. शंभू आणि बच्चा पळताना आपण पाहतोय. ज्या जोडीनं अनेक ठिकाणं आपलं नाव सुवर्ण अक्षरामध्ये कोरलंय. घे शंभूला आत घे. हा हा हा, काय जोडी पडली बघा. जबरदस्त जोडी. स्पीड वाढव, स्पीड वाढव राजू दादा, वाढव. जबरदस्त.
जाऊ दे जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, वाघे पुढे जाऊ दे. जबरदस्त जोडी पळती, अप्रतिम जोडी पळताना आपण पाहतोय. बघूया पळताना कशी वळते. घे घे आत घे आत घे आत घे. गावठी गटाचा थरार चालू असताना अप्रतिम पद्धतीची जोडी पळताना आपण पाहतो या ठिकाणी महेश भुवड आगवेकरांचा बबे आणि पिंट्या अप्रतिम आपण पाहतोय. जोडी निघाली बघा आकाश जाधव. जाऊ द्या पिंट्या आणि सरपंच. आणि खऱ्या अर्थानं ज्याचं कौतुक नेहमीच असतं तर राजू लाड शिरवलीवाला अप्रतिम जोडी हाकण्याचं काम नेहमीच करत असतो. चा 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 काय बैल पळतात बघा, जबरदस्त बैल पळताना आपण पाहतोय. पिंट्या आणि सरपंच बोरगावकरांचा साज अतिशय सुंदर.
सरपंच नाही काय व्हायला.
हे सोन्या! चा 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 आपला सम्राट पळतोय कसा, त्याही पेक्षा ज्याचं कौतुक आहे तो रामू घुमडे. वळा वळा घे सोन्याला आत घे. आला बघा सोन्या आणि सम्राट. चा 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 रामू वेग वाढव, रामू वेग वाढव. सम्राट आणि सोन्याची जोडी पळतीये. काजारेच्या नावानं घरचा साज अतिशय सुंदर पडतोय. वेळ बघूया.
अठरा चौपन्न.
आ, मंदार दादा भद्रेंची टीम आहे. हो बाकी तू काय पण बघा कसं बाहेरचं वासरू पळतोय. अरे बाबा निघाला मांडकी मध्ये. दुधाची वेळ व्हायच्या अगोदर पळव, नाही तर संध्याकाळी बिचारी आई जाईल लोसायला.
पलतंय रे तो पण तिकडलं बा.
हा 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 नांगरी जबरदस्त आहे. त्याला ओढ बघा काय बाहेरच्या वासराला. पुत्र हा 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 जाऊ दे रोहित, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आज लांब टांग्या निर्वाळचा सुपुत्र रोहितनं अनेक विक्रम या क्षेत्रात करून दाखवले. कौशल्य काय बैलाला पडलाय जबरदस्त पळताना आपण खेळाची कला.
आला आला आला.
चल, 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 चल. काय जबरदस्त पळतोय, तेवढंच कौशल्य दाखवणारा गोळवलीचा सुपुत्र आकाश कदम. कौशल्य अप्रतिम आहे. चल, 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 रॉकीचा स्पीड वाढव. आला बघा माऊली आणि रॉकी आला. चल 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 चल, आकाश अजून वेगवान जोडी व्हायला पाहिजे. अतिशय सुंदर जबरदस्त जोडी पळते. जबरदस्त वेग लागलाय आणि आपण पाहतोय या ठिकाणी ओंकार कदम जोडी हाकतोय. बघूया ओंकार वेग कमी करा, वाढव वाढव वाढव. जबरदस्त जोडी हाकते. आपण पाहतोय या ठिकाणी जबरदस्त जोडी पळवतोय तो ओंकार कदम. जोडी सुटली पुन्हा एकदा ताकद लावणारा राजू लाड शिरवलीवाला अप्रतिम पद्धतीने जोडी हाकताना आपण पाहतो या ठिकाणी. नादच करायचा नाही या शिरवलीकरांचा आणि विशेष करून काय किती मारले मित्रांनो. वा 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 वा, सुंदर जोडी पळवतोय राजू. वा, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, सुंदर जोडी. ए भारत, जबरदस्त जोडी राजा आणि भारतची जोडी पळते. नांदगावचा सुपुत्र सुरेश भुवड ही जोडी पळवताना आपण पाहतो.
काय स्पीड लागलाय. चल चल सूर्यदादा, स्पीड वाढव वाढव वाढव. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. गोलदास रामाडे, मध्यमचा गब्बर आणि रामाडेंचा शंकर पळतोय. चल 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 आकाश वाढव वाढव वाढव. आज गब्बर जबरदस्त पळताना दिसतोय आपल्याला. आकाश कोपऱ्याकडे कशाला घे आतमध्ये. आकाश स्पीड वाढव, गतिमान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे. आकाश कमी पडतोय. चल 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 चल, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. येऊन आपण सन्मानित करावं. अरे सुट्टीला जराशी चूक झाली, पण आतला राजा भातारा राजा पिंड्याच्या बाजूला कसा पळतोय बघा. नादच करायचा ना राजा आणि राजाची जोडी. पडला. आज कोटवाडाकरांचा साज कसा पळतोय जरा टाळ्या वाजू द्या मित्रांनो. अर्ध्या मैदानाच्या आधीच हा नागरिक पडला. एक लागला. जाऊ दे रोहित, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. काय जबरदस्त वेगाची जोडी आहे बघा. पिकअप पिकअप घेतलाय पहिल्यांनी जबरदस्त. परताव्यावर तुमच्या पावरती यायला पाहिजे जबरदस्त. बाहेरचा बैल जबरदस्त पळतोय. अप्रतिम जोडी धावती आपण बघतोय. अमित गावकरांचा साज पळतोय. अप्रतिम रोहित आतला थोडासा कमी पडला. कमाल झाली मित्रांनो. मोरा चालला. चा, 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 वाडा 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 मोऱ्याला वाडा. आपले जबरदस्त मुन्ना पळतोय. मुन्ना आणि मोरांची जोडी. ओंकार घाणेकर या जोडीला हाकण्याचं काम करतोय. वाढव स्पीड वा. मोरा कमी पडला, मोरा कमी पडला, वाढव त्याला. अंतिम टप्प्याकडे जोडी. ओ मेंढ्या, होत आणि मेंढ्या पळतोय. होताना जोडी सुटली. रुपेश किंजळकर, वा वा वा, बोरगावकरांचा साज पळतोय. चतुर आणि चॉकलेट. चल, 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 स्पीड बंदावला, स्पीड बंदावला. रुपेश दादा काय करतो कारनामा बघूया. वा वा वा, चांगला स्पीड वाढला. अजून गतिमान व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, बघूया काय. हा हा हा, अरे आकाश कधी थांब. जबरदस्त जोडी पळवतोय बघूया. जाती पण नव्हताय. जबरदस्त हलकण्याचं काम करतोय. ताकद जबरदस्त आहे. या ताकदीचा वापर जोडी मुरगटायला करायला पाहिजे. परताना जोडी अप्रतिम यायला पाहिजे. चल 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 चल, पिकअप वाढव. पडला, अंतिम टप्प्याकडे पडला. ओ, वशो! चल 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 चल, ओंकार स्पीड वाढव. या आधीचा तुझा इथला स्ट्राईक रेट आहे एकोणीस अठ्ठ्याऐंशी. चल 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 चल, स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. घे आतमध्ये. जबरदस्त पळतोय. चल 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 चल, आता गतिमान झाला. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. अतिशय सुंदर पळतीचा सुपुत्र अंकित वाटते. या अंकितनं बऱ्याच मैदानावर इतिहास घडवलाय. चिखलीच्या संघर्ष मैदानावरती, कडवईच्या संघर्ष मैदानावरती अव्वल क्रमांक गाठला. आबिटगावला सुद्धा तीच परंपरा राखली. आज पालवांचं मैदान कशा प्रकारे पळवतो जोडी बघूया. या ठिकाणी अंकित ओकटे अंतिम टप्प्यात. हा मोरगानी पिंपळी, पावऱ्या आणि सर्ग्या. पुन्हा एकदा आकाश दुधम करवलीवाला जोडी पळवतोय. जबरदस्त जोडी बघूया. पडताना काय कारनामा करू दाखवतोय.
आला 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 जबरदस्त पळताना आपण पाहतो या ठिकाणी आकाश गुदम बावळे आणि सर्जाचा साज पळवताना. सहकार्य करा. जाऊ दे अचल, सरळ जाऊ दे. चांगला धावणारा हा नांगरी आहे. नवरती जाकी घडतोय खेडशेतवाल्यांचा.
नांगर वर जावं
छोट्या शंकर ग्रुपच्या माध्यमातून ही स्पर्धा जिंकण्यासाठी आलाय तो अचल बादले. वाढव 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 अचल वाढव अचल वाढव.
बंटी सारखाच आहे आपल्या.
हा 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 थोडासा कमजोर वाटला.
थोडं गेला नाही.
शेवटी झालीच ना आपल्या दादा. सोन्या वेहळेकरांचा सोन्या बाहेर बाहेर कुठं चालला? हे भाई आत घे, भाई आत घे. सिंगमला आत घे आणि सोन्याला पण आता आत घे. हे पटकनावर आत घे. आता सोन्याचा वेग बघा. आला बघा सोन्या आणि सिंगम.
गेला पंचवीस सव्वीस ला गेला.
साहिल चिंचकरीकरांचा साज पळतोय. साहिल चाळकेचा साज अंतिम टप्प्याकडे. वा. सोन्या जाऊ दे शंकरच्या बाजूला. आला, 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 काय उडी मारतोय बघा कसा. हे वैभव आत घे, आत घे, आत घे. आता धडपडत चाललाय. चल, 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 वाढव आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे.
शेट्टी चांगला आहे, शेट्टी चांगला आहे.
वा वा वा, बाहेरच्या वासराचा नादच करायचा नाही, त्याचं स्पीड जबरदस्त आहे. आला, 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 अंतिम टाकलेला नांगरी. हा हा हा, मिलिंदा जाऊ दे. मिलिंद दादा गोमाणे जाऊ दे, जोडी जोमाने. वा, ऐकत नाही जबरदस्त. परताना मिलिंद आत घेतोय आणि वळव आता मोठ्यानं पळव. जोरदार पळव, जोरदार पळव. चल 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 चल, वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. जबरदस्त अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. आपण पाहतोय मिलिंद दादा गोमाणे. शंकर शंकर आणि सोन्या रुपेश किंजळकर या जोडीला पळवतोय. जाऊ दे रुपया, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. आता घे आतमध्ये. जबरदस्त जोडी पळवतोय. वाढव स्पीड, वाढव स्पीड, वाढव. आला बघा शंकर आणि सोन्याला. अमोल दादा जाधवांचा घरचा साज पळतोय. आणि या ठिकाणी
सोळा जर परताना बसला तर सोळा, परताना बसला तर सोळा.
शंकर आणि पिंट्या काय पळताना बघतोय आपण मित्रांनो. काय परतान करतोय शंकर आणि पिंट्या. जबरदस्त पळतोय.
हे तिने बाहेर कापड मारला.
रोहित वेग कमी का झाला? आला बघा शंकर आला आणि पिंट्या पळतोय.
अरे तिने बाहेर कापड मारला.
जबरदस्त. जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ.
इकडे बाहेर घे, बाहेर घे.
आता आतमध्ये घे. घे परतानावर घे, आतमध्ये घे. वाढव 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 वाढव. ओंकारला बैल वाटलाच नाही, स्पीड लागलाच नाही. हे शंभो जाऊ दे आकाश. जबरदस्त जोडी पडते. चांगला वेग लागलाय, गतिमान झाले. बघूया काय करते या ठिकाणी. पहिलं परताने यशस्वी करताना आता मात्र शंभूचा वेग वाढव. आला बघा शंभू आणि बैल पळतोय बघा जबरदस्त.
गेला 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 नम्रात आहे.
आजच करायचं नाही, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे.
खेडी करा.
जीवाचा आकडा त्याला बराच प्रयास केला, बराच मोठा प्रयत्न करावा लागतोय. इथे मात्र धीम्या गतीने चालणार नाही, कारण bailgada लॉस झाले या ठिकाणी एकोणीस शहाण्णव. अरे भुतिया बघा कसा भुतियासारखा बोलतोय. गावकऱ्यांनाच सांगितले की लावा तुम्ही भुतिया, गावकर कोण ठेवायचे नाही आणि ह्याचं भुतिया नाही. हा अशीच नाव ठेवली बा भुतिया. अरे येऊ द्या भुतिया. अरे भुतिया रुपया दादा किंजळकर बारकं वादळ बघा, काय वादळ पळतंय मित्रांनो. या वादळाला बाहेरचं वादळ बघा, मोठ्या वादळाला हे छोटं वादळ टाकतंय झापून. आलं बघा अंतिम टप्प्याकडे झापूक झुपूक. बघा निधी ओकटे कडवेकरांचा साज. आकाश तुझा पळतोय. आकाश आकाश ज्याच्याकडे जोडी निघाली बघा पुन्हा एकदा भाई देवगरकर जोडी पळवतोय. या ठिकाणी जोडी पळवतोय भाई देवगरकर. आप्पा महाडिक कानवडकरांचा सोन्याने लष्कर पळतोय. बघूया. चल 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 भाई देवगरकर ज्याला स्पीड किंग म्हटलं जातं, गुलाल किंग संबोधलं जातं. चल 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 ड्रायव्हर जाऊ दे. ही परिस्थिती पुढं काय व्हायचं, जाऊ दे. हे बटर बटर आणि सोन्या पळतोय. वसंतदादा खांडे मांडकीकरांचा ज्ञानेश्वर प्रसन्न नावाने धावणारी जोडी. रुपेश तिरंगा गोळवलीवाला आला बघा वसंतदादा खांडेचा सोन्या आणि बटर. चल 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 बटरला वाढव. अरे बटरला चाट टाक म्हटलं नाही, बटरला वाढव म्हटलं. आला बघा बटर आणि सोन्या. जाऊ दे पुढं. जबरदस्त लागली आहे, चांगली जोडी पळणारी आहे, नावाची बैल आहेत. बघूया रांगणीचा कस लागणार आहे. कौशल्य दाखवायला सुरुवात करतोय, पण खऱ्या अर्थानं आता मात्र स्पीड वाढायला पाहिजे. चल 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 वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्याकडे जोडी येते. चांगला पळवण्याचा प्रयत्न अतिशय. हे पिंट्या पिंट्या आणि पक्षा पळतोय. आपण पाहतोय बाहेरच्या बाजूने म्हणजे उजव्या बाजूने जाणारा पिंट्या, पिंट्या आणि या ठिकाणी सोन्याचा पक्ष. हे पक्ष कसा वेग लागलाय बघा, नादच करायचा ना. अंतिम टप्प्याकडे रामू दादा जोडी जबरदस्त हाकतोय. आहेत की इथं? आणखी जाऊ दे, आणखी जाऊ दे. या ठिकाणी आपण पाहतोय भैरी भवानी कुणाल कदम नावाने धावणारा पिंट्या आणि राजा. हा सुद्धा नांगरी तेवढा जबरदस्त आहे. आता मात्र अप्रतिम जोडी पळतोय. चल, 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 वेग वाढव. अंकित ओपटे चिखलीवाला. अरे वेग मंदावला, वेग मंदावला अंतिम टप्प्यात. संकेत सुर्वे यांच्याकडे प्रसन्न. या नांगऱ्याचं कसं, जाऊ दे जाऊ द्या जाऊ द्या पुढं.
जाकी बटर गावकर बटर ऐकणार नाही. गावकरांना उडवा, बाहेर उडवा, भुसकाबार होता का बरे? चल चल चला चला चला, शाबास. गावकर गावकर पण अप्रतिम जोडी पळवताना आपण पाहतोय. हे चित्तर चित्तर आणि शंकर पळतोय. भाई देवघरकर या जोडीला पळवतोय. कुठे निघाला बाहेर, कुठे निघाला बाहेर, कुठे निघाला? आत घे, आत घे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही, एवढ्या मंदावलेल्या वेगानं चालणार नाही. बाहेर झाले काय? आला बघा परताना नंतर जबरदस्त पळणारी जोडी होती. कळलं नाही पहिल्या परतानावर एवढ्या स्लो गेली कशी, धीम्या गतीनं गेली. जाऊ द्या, या बैलांना अगोदर बोलायचं नव्हतं मायक्रोफोन वरून, पण पाच जोडी सुटल्यानंतर मात्र सुसाट जाते का बघूया. चल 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 चल, वळव वळव वळव, हे परतानाला आत घे. आणि आता येऊ दे जोरात. आला आला बघा दीपक पालेंचा साज आला या ठिकाणी. तुंबवकरांचा साज, हा कोचरेकरांचा साज. पुन्हा एकदा सौरभ सोलकर माडा वेसराडवाला नांगरी. बघा, अरे ढेकऱ्यासारखं पडतंय. वाटलं होतं की निश्चितच ही छोटीशी वासरं इथं कारनामा करून दाखवणार. काय पळत होती बघा. अप्रतिम सौरभ सोलकर माडा वेसराडवाला. जाऊ दे ओंकार, जाऊ दे सरळकर. तेरशेत पुनर्वसन मधला हा ड्रायव्हर आहे, नौका ड्रायव्हर आहे, पण आता मात्र दोन चार जोड्या तर पळवण्याचं काम करतोच प्रत्येक मैदानात. पण इथं काय करतो बघूया. ओंकार कदम खेरशेतवाला. वा वा वा, काय जोडीचा स्पीड लागलाय, चांगली चालाकी दाखवली. अंतिम टप्प्याकडे जोडी. आगा आरा आरा मिलिंदा सरळ कर, दे पुढे जाऊ दे. एक तावाची जोडी आहे, चांगली धावणारी जोडी आहे, पण मिलिंदा गती मंदावली आहे. परतानावर मिलिंदा पडला, पुन्हा एकदा उठतोय. येऊ दे, येऊ दे, जोरात येऊ दे. पुन्हा एकदा पडत झाला. मिलिंदा तुला उठावं लागेल. आज पावसाने चांगली साथ दिली आयोजकांना, नाही तर पडर पाण्या. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. सुंदर जोडी पळताना पाहतोय आपण. या ठिकाणी केतन शुभमन नावानं धावणारी पानगडकरांचा साथ राजा आणि सर्जा पळतोय. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. नांगरी नौका पण अतिशय सुंदर जोडी पळवताना आपण पाहतोय. या नांगऱ्याचं कसब अंतिम टप्प्यात. वासर जबरदस्त. आकाश जाऊ दे. आकाश दुदम ज्या जाकीनं दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हंगामा घातलाय तोच आकाश दुदम. चल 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 आकाश काय जबरदस्त परतान केला.
वेग वाढव. जेव्हा वेग, चल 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 पुढे जाऊ दे. चांगली जोडी पळणारी आहे. उत्तम जोडी पळताना आपण पाहतोय. सुंदर जोडी धावते या ठिकाणी. बघूया काय करतो. वळव वळव आणि आता जोरात पळव. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही, कारण एकोणीस चव्वेचाळीस ला मैदान लॉक झालंय. जर आपली जोडी दहाव्या नंबरच्या आतमध्ये बसवायची आहे तर आपल्याला या मैदानावर चांगल्या गतीने धाव. बाजूचा सोन्या आणि आतला मनोहर दादांचा गजा कसा पळतोय बघा. गोळवलीवाला रुपेश किसळकर. घे सोन्याला आत घे, सोन्याला आत घे. चल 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 चल. अरे थांबला सोन्या, स्पीड वाढव. रुपया रुपया वाढव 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 वाढव. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. गजा कमी पडतोय, गजा कमी पडतोय.
अक्कू वा.
बघूया काय करतो.
या या शंभो.
आला आला, सुंदर जोडी पळवताना पाहतोय आपण. चल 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 चल, वेग वाढव वेग वाढव. आला आला, अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. आला बघा करतो तो रोहित घाणेकर. अरे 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 रोहित जाऊ दे पुढं. काय बैल पळतायत बघा. त्याहीपेक्षा कौशल्य आहे खरं ते रोहित घाणेकरच. अशा प्रकारच्या स्पर्धेमध्ये टिकणं खूप कठीण असतं.
बाला पलतोय बघ काय.
चल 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 रोहित, वाढव वाढव. हा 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 अरुण दादांचा साज येतोय बघा कसा अंतिम रेषेकडं. हा सौरभ जाऊ दे, सौरभ जबरदस्त धावणार आहे. कबड्डीत सुद्धा आपलं नैपुण्य पणाला लावणार आहे आणि या क्षेत्रात सुद्धा भरीव कामगिरी करू. देव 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 वाढव. जबरदस्त जोडी धावताना आपण पाहतोय. खरं म्हटलं तर कौशल्य आहे. सौरभ
वाहत आहेत दोघं हांडू.
जोडी वाढ. हा हा जोडी सुटले बघा. अप्रतिम धावणारी पुन्हा एकदा जोडी. सुंदर धावताना आपण पाहतोय. संस्कार मोहिते नावच्या नावानं धावणारी जोडी. कोपऱ्यात राहील. हडकणी गावातली ही जोडी आहे. दोन्ही बैल जरा वयस्कर आहे, पण नांगऱ्याचं खरं कौतुक आहे. घरचा किती मनाचा पेरा लावून आला मला माहिती नाही, पण चांगली पळवण्याची कला भविष्यात जो करू शकतो असा हा नांगरी. चल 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 दादा, स्पीड वाढव. वा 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 वा, सुंदर जोडी पळवतोय तो हडकणीचा हा शंभू. शंभू आणि पिंजरा. उजव्या बाजूने पळतोय तो पिंजरा, आतल्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला पळतोय तो अंकित ओमकरचा लाडका शंभू. चल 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 अंकित वाढव वाढव वाढव. या नांगराचं कौतुक आहे मित्रांनो. आबिटगाव आणि संघर्ष मित्र मंडळ कडवईमध्ये अव्वल क्रमांक काढणारा हा नांगरी. बघूया काय झालं सर. सतरा पंचवीस सतरा पंचवीस. जाऊ दे.
हा सेम राजा आहे.
जबरदस्त. या घरेलू मैदानावर बरेच दिवस सराव करणारा मिलिंद दादा आज गारटलेला कसा वाटतो आणायला पाहिजे.
चल, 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 वाढव, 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 वाढव. जबरदस्त जबरदस्त जोडी पळताना पाहतोय आपण. मिलिंद दादा पुन्हा एकदा ताठ मानेने उभा राहिला आणि अंतिम रेषेपर्यंत आला.
उडवतोय मग काय. आमडा बघ काय बोलतोय.
अरे अरे, काय सुंदर जोडी पळतोय. अरे अरे, अरे, अंतिम टप्प्यात नागरी पडला, नागरी पडला. एकापेक्षा एक सरस जोड्या. अप्रतिम पळवली जोडी. एकोणीस अठ्याहत्तर एकोणीस अठ्ठ्याहत्तर आलेलं आहे. मंदार भद्र जाऊ द्या. पातळ बांध्याचं पण ज्याची कामगिरी बरोबर आहे अशा अंकितला हे बक्षीस सुपूर्द करताना रुपया जाऊ दे, रुपया सरळ कर, रुपया कोपऱ्यातनं कशाला नेतोस? पक्ष पुन्हा एकदा ज्या जाकीनं आज मैदानावर सुवर्णाक्षरात आपलं नाव कोरलं. आपण पाहिला या ठिकाणी पिंजरा अडकाचा स्वतःचा लाडका शंभू पळाला. चल, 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 चल. अंकित वाढव, अंकित वाढव. जबरदस्त पळताना ही सुद्धा जोडी आपण पाहतोय. काय जोडी पळवतोय, जबरदस्त पळण्याची गती. राजू लाल शिरवणीवाला पुन्हा एकदा ज्याला कारनामा करणं आवडतं अशा क्षेत्रामध्ये दुडक्या पावलाने पण अप्रतिम धावतो तो राजू लाल शिरवणीवाला. एक छब्या, काय छब्या धावतोय. हा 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 अप्रतिम जोडी पळताना अंतिम टप्प्याकडे जोडी आहे. हा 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 आता जाऊ दे. अरे बैलाची शिंग बघा केवढी. हा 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 आकाश जाऊ दे, पुढे कर, सरळ कर, सरळ कर. आता वळव. स्पीड वाढायला पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे, कारण एकोणीस दहाला हे मैदान दाखल आले. कसा बैल मोठा कसा बाकीच्या बैलांना बाहेरच्या बैलांना संधी. सुंदर वासरू पळतोय. बाहेरचा कसा पळतोय बघा, तेवढाच बाकीला आतला सुद्धा जबरदस्त जोडी पळते. या ठिकाणी जोडी क्रमांक ब्याऐंशी मिठूबाई प्रसाद पातर्डीकरांचा शंभू आणि काळू. हा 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 जबरदस्त. हो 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 जाऊ दे पुढे. रंतावाची जोडी आहे सुरेश दादा भुवड. अरे काय जोडी पळते वळव. अरे वासरं कशी आहेत बघा. या स्पर्धेची आजची रंगत वाढवण्यासाठी पाऊस सुद्धा दाखल होतोय आणि अशा प्रकारचा नांगरी
फिरो फिरो फिरो, शाबाश शाबाश, जाऊ दे, चल आण कना कना.
जबरदस्त स्पीड वाढव. अंतिम टप्पा. खंड्यानी बदल्या पळतोय. अरे भावानो, खंड्यानी बदल्या पळतोय कसं बघा.
माझ्यावर येणार नाही, मी जोडी पाहिजे.
हा हा हा
छोटी वासर बघा, चांगला आहे बघा, छोटी वासर आहे. हो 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 जॅकी जबरदस्त, उठ उठ. हो शाबाश शाबाश, जाऊ दे, वळव वळव.
वळव, वळव.
चांगली पळणारी जोडी होती मित्रांनो. दुसरं कसली आहेत बघा.
मैदान अजून पडलं बघा, दोन वेळा पडून सुद्धा तो तिसरा उभारतोय आणि मैदान कंप्लीट करतोय, कंप्लीट पूर्ण करतोय.
अरे चौऱ्याऐंशी वाले पुढे होते.
याला महत्व आहे मित्रांनो. छोटी वासरं आहेत,
केदारवर्धन प्रसन्न रामपूर वाले. आपण पाहतोय रुपये दादा चितळकर होमी ब्लॅक टायगर.
आले आले गेले वर. हो, हो, हो.
जबरदस्त पडलेला.
नुसतं कोपऱ्यात कोपऱ्यात हार नाही.
व्यंकटेश्वर प्रसन्न
ही जोडी बघा कशी कडक पळते बघा. हा, हा.
विशाल पाटील आपली ऊर्जा स्वतःची खर्चून खेळण्यामध्ये त्याला यश येऊ शकतं असा हा ड्रायव्हर आहे.
अरे चला, चांगला प्रयत्न चांगला होता.
असं बैल इथं बांधून टाकलं नाही. सावधून.
आला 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 आला.
वा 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 वा, सुंदर जोडी पळवतोय एका मागरून.
शाबास शाबास शाबास. चांगली पळते बघा जोडी.
जातीचं कसं जातीचं कौशल्य बाहेर व्हा तुम्ही.
मंडळी जाते बघा.
मिलिंद दादा गोमाणे पाहतोय आपण उत्तम जोडी पळवताना. आतापर्यंत पहिल्या तासाला अप्रतिम पळवलेली आहे. ज्या ज्या वेळेला घेतलं होतं पडणं.